नमस्कार मित्रांनो, Marathi Tech Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आधार कार्ड नंबरने आपला राशनचा 12 अंकी नंबर कसा काढायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरला यायचं आहे. प्ले स्टोअरला आल्यानंतर आपल्याला ॲप सर्च करायचं आहे मेरा राशन. मेरा राशन हे सर्च केल्यानंतर आपल्याला मेरा राशन 2. हे ॲप्लिकेशन दिसत आहे. याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर आपल्याला इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ओपन हे दिसत आहे. ओपनला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या परमिशन मागत आहे नोटिफिकेशनची, त्याला अलाव करायचं आहे. त्यानंतर आपल्या लँग्वेज विचारत आहे कोणती पाहिजे ते. मी इथं Marathi करत आहे. त्यानंतर सुरू करूया या पर्यायावरती क्लिक करायचे. तर इथं तुमचा आधार कार्ड नंबर विचारत आहे, ते आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे आणि खाली कॅप्चर टाकून घ्यायचं आहे आणि OTPने लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक OTP गेलेला असेल, ते OTP आपल्याला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर स्थापित करा या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला OTP verified successfully असं दिसत आहे. ओके या पर्यायावरती क्लिक करायचे. आपल्याला इथे आपल्या अकाउंटचा पिन जनरेट करा म्हणत आहे. तुम्ही ते नंतरही करू शकतात किंवा आता लगेच काही करू शकतात. तर आता मी स्किप करणार आहे. त्यानंतर आपल्या लोकेशनचे परमिशन मागत आहे, अलाव करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आधार कार्ड नंबरवरून रेशन कार्ड नंबर काढू शकता.